आज जालन्याहून 24 जानेवारी 2026 रोजी आपण सातारा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659मध्ये आपल्या स्वराज्यावर अफजल खान नावाचं जे बलाढ्य संकट आलेलं होतं, त्या संकटाचा सामना करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये ही उंची निवडली, हा निसर्ग निवडला आणि त्यांच्याजवळ जे निष्ठावंत मावळे होते त्यांना सोबत घेऊन आदिलशहाच्या बलाढ्य अशा सरदाराचा 1659मध्ये या ठिकाणी अंत केला आणि आदिलशहाच्या प्रचंड सैन्याचा पराभव छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. या घटनेवरून आपण अशी शिकवण घेऊ शकतो की आपल्याकडे आज तुम्हाला तलवारीचं युद्ध करायचं नाही आहे, तुम्हाला युद्ध करायचं आहे ज्ञानाचं, स्वप्नांचं आणि आपल्या कर्तव्यपूर्तीचं. माणूस किती छोटा असला परंतु त्याच्याजवळ निष्ठा असली, असीम धैर्य असलं आणि स्वप्न पूर्ण करण्याची ताकद असली तर आपल्याला विजय मिळवता येतो. हे या प्रतापगडाच्या या घटनेवरून आपल्याला लक्षात घेण्यासारखं आहे. आणि म्हणून प्रतापगडचा पराक्रम हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला अध्याय आहे. आज आपण या ठिकाणी आतापर्यंत जे पुस्तकात शिकलो, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अफजल खान, आदिलशहाचं सैन्य, त्यांच्या मावळ्यांनी गाजवलेला पराक्रम, परंतु प्रत्यक्षात आपण या भूमीला या ठिकाणी आज स्पर्श केलेला आहे आणि आपण धन्य झालो आहोत. या भूमीवर पाय ठेवल्यानंतर आपल्यामध्ये एक स्फुरण प्रत्येकाच्या मनामध्ये चढलेलं आहे आणि ती शक्ती घेऊन आपल्याला आपल्या देशाचं भावी नागरिक या ठिकाणी बनायचं आहे. सर्वांना या ठिकाणी या दिनाच्या निमित्ताने आपण जी भेट दिली प्रतापगडाला, त्या निमित्ताने आपण आपल्या डोळ्यांनी हा निसर्ग बघायचा आहे, हा किल्ला बघायचा आहे, इथला जो क्षण आहे तर तो आपण आठवून आपल्या मनामध्ये साठवून आपल्या घरापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि पुढे आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीक्ष्ण बुद्धी, असीम प्रकारचं धैर्य आणि स्वराज्यावरची निष्ठा, आपल्या कामावरची निष्ठा आपण ठेवून आपल्या देशाला बलाढ्य करण्याचा प्रयत्न करूया. सर्वांना शुभेच्छा. सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.